नमस्कार. पुरुषांनी घरात बसून मुलं खेळवावीत, कपडे धुवावेत, भांडी घासावीत, कारण ही अशी कामं स्त्रियांनीच करावीत हा काही ईश्वरी नियम नाही ना. आज ही गोष्ट सहज मान्यही होईल, म्हणजे थिअरॉटिकली प्रत्यक्षात नवरा किती काम करेल हा प्रश्न आहेच, आणि त्यानं अगदी काही काम केलं तर त्याचं जरा जास्तच कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. पण मुद्दा काय आहे तर अजूनही घरातल्या कामांची समसमान वाटणी करणं ही दोघांची जबाबदारी आहे हे आपल्याला अंगवळणी पडलेलं नाही. पण हे मगाशी केलेलं विधान हे आज केलेलं नाहीये. 1890च्या सुमारास हे विधान केलं आहे sudharak गोपाळ गणेश आगरकर यांनी. ज्या काळात विधवांचं केशवपन होत होतं, त्यांना चार भिंतींच्या आत कुरूप जीवन जगावं लागत होतं, त्यांनी सती जाणं हे भूषण मानलं जात होतं, तेव्हा आगरकर स्वप्न बघत होते की मुलींना शिकवलं पाहिजे, त्यांनी शिकावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं. बाई कमावू लागली की ती पिता, पती वा पुत्र यांच्यावर अवलंबून राहणार नाही, मग तीही घराबाहेरच्या विश्वात आत्मविश्वासानं वावरेल. मग अर्थातच घरातली कामं तिला एकटीला पार पाडता येणार नाही आणि मग पुरुषांना त्यात सहभाग घ्यावाच लागेल आणि तेच योग्य आहे, कारण मुलं बाईला होतात म्हणून बाईनेच सगळी कामं केली पाहिजेत हे काही केल्यास सिद्ध करता येणार नाही. त्या काळात हा असा विचार करणं म्हणजे काळाच्या इतका पुढचा विचार करणं खरंच अशक्य होतं. पण त्यांनी ते केलं, अगदी त्रास सहन करून सुद्धा केलं. आजकाल आपण ट्रोलिंग विषयी खूपदा बोलतो. सध्या कोणतीही पोस्ट वाचण्यापेक्षा त्याच्या खालील कमेंट्स वाचणं हे अधिक मनोरंजक असतं नाही का? आणि बहुधा जे काही पोस्टमध्ये म्हटलेलं असतं त्याचा विरोधच केलेला असतो. एखाद्या किंवा कोणत्याही गोष्टीला विरोध करण्याच्या किती नाना तऱ्हा असू शकतात याचं दर्शन आपल्याला इथे घडत असतं. पण आगरकरांनी समाज सुधारण्यासाठी त्या समाजानंच केलेलं ट्रोलिंग म्हणा, निर्भत्सना म्हणा, अपमान, उपेक्षा म्हणा अत्यंत धैर्याने सहन केली. केवळ समाजाकडूनच नाही तर आपल्या जीवलगांकडून, मित्रांकडूनही. एकदा तर पुण्यात त्यांची खोटी खोटी अंत्ययात्राही काढण्यात आली होती. तरीही उद्विग्न न होता शांतपणे आपले विचार ते मांडत राहिले. आज समाज sudharak हे आदराचं बिरुद आहे, पण एकेकाळी sudharak हे शिवीसारखं विशेषण होतं. पण ते अभिमानाने मिरवण्याचं धैर्य दाखवणारे आगरकर आज आपल्याला किती माहीत असतात. विरुद्ध पक्षाच्या धमकावण्यांना घाबरून स्वस्थ कसं बसणार? जोवर मी छापू शकतो आणि ते वाचणारा एक माणूस तरी आहे तोवर मी सुधारकाच्या माध्यमातून लिहित राहणार.
हे त्यांचे तेजस्वी उद्गार आजही प्रेरणादायी आहेत. या शब्दांचं तेज समजून घ्यायचं असेल तर आगरकरांचं चरित्र समजून घ्यायला हवं. आज 17 जूनला आगरकरांची पुण्यतिथी असते आणि 14 जुलै हा त्यांचा जयंती दिवस. ह्याचाही खरं तर बहुतांशी आपल्याला विसर पडलेला असतो, अनेकांना माहीतही नसतं. तिथे त्यांच्या चरित्राचा तरुण पिढीला किती आणि कसा परिचय असणार? आणि म्हणूनच त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा भाग त्यांना समर्पित करत आहोत. मुळात आगरकर असं म्हणताच आपल्याला टिळक आणि आगरकर आठवतात, पण आज आपण आगरकरांकडे अधिक लक्ष केंद्रित करूया. आगरकरांना आर्थिक संघर्ष अगदी सुरुवातीपासून करावा लागला. वयाच्या 13व्या वर्षी त्यांचं शिक्षण थांबवून त्यांना नोकरी करणं भाग पडलं. नातेवाईकांकडून राहून गावोगावी फिरून त्यांनी शेवटी आपलं शिक्षण पुन्हा सुरू केलं. उच्च शिक्षण घ्यायचं हे त्यांचं ध्येय होतं. त्यांच्या शाळेतील शिक्षकांनी त्यांच्यासाठी 60 रुपयाची वर्गणी काढली, का तर त्यांना कॉलेजमध्ये प्रवेश घेता यावा. अशा प्रकारे अनेक टक्के टोणपे खाऊन ते डेक्कन कॉलेजमध्ये दाखल झाले आणि ते उत्तम लिहित. एका निबंध स्पर्धेत त्यांच्या हिंदू एकत्र कुटुंब पद्धती या निबंधाला त्या काळात 50 रुपयांचं बक्षीस मिळालं. आणखी एका वऱ्हाड समाचार या वृत्तपत्रासाठी ते लिहित, त्याचे त्यांना दरमहा 5 रुपये मिळत. स्वतःच कमवायचं आणि शिकायचं हे सुरूच होतं. घरून मदत मिळणं शक्य नव्हतं, मग स्वतःच स्वतःचा आधार होणं त्यांना भाग होतं. MAच्या परीक्षेला तर फी भरण्यासाठीही पैसे नव्हते, पण आगरकरांचा आपल्या लेखणीवर इतका विश्वास होता की पैसे मिळवण्यासाठी त्यांनी एक नाटक लिहायला घेतलं आणि अशा परिस्थितीतही त्यांनी परीक्षेत कायम उत्तम यश मिळवलं. आता अशा व्यक्तीने स्वतःच्या प्रगतीचं स्वप्न पाहिलं तर त्यात काय चूक आहे? माझ्या कर्तृत्वावर मी श्रीमंत होईन, माझ्या घरच्यांना सुख देईन, हा विचार योग्यच आहे नाही का? पण अशाही काळात आगरकर आपल्या आईला पत्रात काय लिहितात? आपल्या मुलाच्या मोठ्याला परीक्षा होत आहेत, आता त्याला मोठाल्या पगाराची चाकरी लागेल व आपले पांग फिटतील असे मोठाले मनोरथ आई तू करीत असशील, पण मी आत्ताच तुला सांगून टाकतो की विशेष संपत्तीची वा सुखाची हाव न धरता मी फक्त पोटापुरत्या पैशांवर संतोष मानून
सर्व वेळ परहितार्थ खर्च करणार आहे.
आणि आयुष्यभर त्यांनी हे ब्रीद सांभाळलं. त्यांना दम्याचा त्रास होता, त्यामुळे तब्येत तशी नाजूक म्हटली पाहिजे. त्या दारिद्र्याची साथ त्यांनी अशी स्वतःहून स्वीकारलेली, कारण समाजसेवा हेच त्यांचं ध्येय होतं आणि देश हाच त्यांचा देव. विष्णुशास्त्री चिपळूणकर, lokmanya tilak आणि आगरकर यांनी सुरू केलेल्या न्यू इंग्लिश शाळेविषयी आपण याआधीही बोललो आहोतच. सरकारी शाळेपेक्षा ती यशस्वी ठरली, पण तेवढ्यावर समाधानी न राहता मराठा आणि केसरीची सुरुवात झाली.
केसरीचे पहिले संपादक गोपाळ गणेश आगरकर होते, तर टिळक मराठाचे संपादक होते. दुसऱ्याच वर्षी या दोन्ही संपादकांना 101 दिवसांची शिक्षा झाली. त्या दिवसांचं वर्णन करणारं डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस खरंच वाचण्यासारखं पुस्तक आहे. तुम्ही वाचलं असेल तर आम्हाला प्रतिक्रियांमध्ये नक्की सांगा. आणि आता वळूया त्यांच्या आयुष्यातील sudharak पर्वाकडे. केसरीच्या द्वारे सामाजिक विषयांवरील आपली मते सविस्तर आणि निर्भीडपणे मांडणं शक्य नाही हे लक्षात येताच आगरकरांनी sudharak काढला. त्यांच्यासमोर अनेक आव्हानं होती. सततच्या दम्यामुळे स्वतःची प्रकृती अशक्त होती. त्यामुळे नवीन वर्तमानपत्राचा प्रचार करण्यासाठी बाहेरगावी जाणं, हिंडणं त्यांना शक्य नव्हतं. जवळ मनुष्यबळ नाही, पैशांचं पाठबळ नाही. समाजातल्या प्रतिष्ठित पण त्यांच्या विरोधी असणाऱ्या लोकांनी धमकीच दिली होती. तुम्ही sudharak काढाच, याद राखा, आणि तुम्हाला सळो की पळो करून सोडू. पण आगरकरांनी त्यांना उत्तर दिलं, ठीक आहे, कोण कोणाला सळो की पळो करायला लावतो ते लवकरच कळेल. मुला मुलींचं शिक्षण, स्वयंवर म्हणजे मुला मुलींनी सुजाण होऊन स्वतःच स्वतःचा जोडीदार निवडणं, घटस्फोट, आकाशातले सूर्याचे व पृथ्वीवरील धर्माचे ग्रहण हे असे सगळे लहान मोठे विषय त्यांच्या लेखणीच्या कक्षेत येत. स्त्रियांची स्थिती सुधारायला हवी याची त्यांना सतत चिंता असे. sudharak वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं तेव्हा त्याच्या जाहिरातीत त्यांनी सांगून ठेवलं होतं की स्त्री लेखकांनी लिहावं यासाठी जागा राखून ठेवण्यात आलेली आहे. आज वर्तमानपत्रात स्त्रिया सर्रास लिहितात, स्त्रियांसाठीच्या पुरवण्या, स्वतंत्र मासिकं, किती काय काय आहे. पण स्त्रियांनी लिहून व्यक्त व्हावं हा विचार रुजवण्यात आगरकरांचं योगदान आहे हे आपल्याला विसरून चालणार नाही. काही विषय खूप नाजूक असतात, खाजगीतही ते बोलणं अवघड वाटतं, मग त्याविषयी सार्वजनिकरित्या बोलणं हे तर धाडसच. पण आगरकरांच्या सुधारकावर लिहिलेलं असे, इष्ट असेल ते बोलणार, साध्य असेल ते करणार. असाच एक नाजूक विषय त्यांनी खूप संयमाने आणि धाडसाने मांडला. त्या काळात विधवा स्त्रियांना अलवण नेसावं लागे, म्हणजे तांबड्या रंगाचं एकच एक असं कापड वजा साडी असे. केस नसलेलं डोकं पदराने झाकलेलं असे. अंगभर हे वस्त्र गुंडाळून घ्यायचं, पण त्यात आत चोळी घालायची परवानगी नसे. त्यामुळे घरातील कामं करताना, वागताना, वावरताना अधिकच अडचणी येत. घरातल्या पुरुषांसमोर जाणंही बायकांना टाळावं लागे. ह्या अशा स्त्रियांसाठी स्त्रियांची जाकिटे, म्हणजे त्यांनी स्त्रियांची जाकिटे नावाचा लेख लिहिला. जाकिटे म्हणजे ब्लाऊज. ह्याही गोष्टीसाठी लढा द्यावा लागत होता आणि त्यासाठी एका पुरुषाने समजूतदारपणे पुढाकार घेतला होता, हे आपल्याला विसरून कसं चालेल.
त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे यशोदाबाईंना शिकवलं. त्यांनी पुरुषांसमोर येऊन धीटपणे बोलावं यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. इतकंच नाही तर मी गेल्यावर तू केस कापणार नाहीस असं वचन मला दे, हे त्यांनी त्यांच्या पत्नीच्या मनावर बिंबवलं होतं. हे सांगताना आपण आजारी असतो, असा प्रसंग येऊ शकतो असं त्यांचं म्हणणं असे. ते जसं बोलत तसं वागतही. खरं तर कुणाचं मन दुखावणं त्यांना अजिबात आवडत नसे, पण त्यांना पटलेला विचार अंमलात आणताना ते मागे पुढे पाहत नसत. आपले वडील गेल्यानंतर त्यांनी क्षौर करून घ्यायचं नाकारलं. मेलेल्या बापाचा मुलाच्या केसांशी काय संबंध, या त्यांच्या प्रश्नाचं कोणीही समाधानकारक उत्तर देऊ शकलं नाही. मग ते आपल्या मतावर ठाम राहिले. अर्थात याचा अर्थ त्यांचा विरोध सगळ्याच गोष्टींना होता का? ते म्हणत, खरी सुधारणा कशात आहे हे फारच काळजीनं ठरवलं पाहिजे, कारण विशिष्ट मताधीन झालेल्या मनुष्यास वास्तविक सुधारणा कशात आहे हे नीट समजून घेता येत नाही. जेवढं जुनं असेल तेवढं फेकून देण्यात आणि कसल्या तरी नवीन गोष्टींचा अंगीकार करण्यात आपण सुधारणा करीत आहोत असा फक्त भ्रम होतो. उदाहरणार्थ, हिंदू धर्मात बरीच व्यंग आहेत म्हणून यहुदी, मोहम्मदी, ख्रिस्ती किंवा अशाच प्रकारच्या दुसऱ्या एखाद्या धर्माचा स्वीकार करणाऱ्या मनुष्यास विचारी ही संज्ञा सहसा देता येणार नाही. ज्या देशात आपले पूर्वज जन्माला आले आहेत, वाढले आहेत, ज्या देशातील हजारो पिढ्यांनी अनेक गोष्टीत मोठ्या कष्टाने केलेल्या अनेक सुधारणांचे फळ आपणास आयतेच प्राप्त झाले आहे, अशा देशातील धर्माचा, रीतीभातींचा आणि लोकांचा त्याग करणं हे खऱ्या सुधारकास शोभणार नाही. स्वभूमीत, स्वलोकात आणि स्वधर्मात राहून अविचारी आणि अज्ञानी देशबांधवांच्या निंदेस किंवा छळास न भीता त्यांच्याशी कधी भांडून, कधी युक्तिवाद करून, कधी लाडीगोडी लावून अथवा सामर्थ्य असल्यास कधी त्यांना डटावून त्यांच्यात सुधारणा करणं यातच खरी देशप्रीती, खरी बंधुता आणि खरा देशाभिमान, खरं शहाणपण आणि खरा पुरुषार्थ सुद्धा. सुधारकाची जबाबदारी सांभाळत त्यांचा संसार तसा ओढग्रस्तीचा होता. ते जे विचार मांडत त्यांच्या स्वागतापेक्षा विरोधच जास्त होत. त्यामुळे मित्र कमी आणि शत्रू जास्त अशी स्थिती. अशा वेळी एक नामी संधी चालून आली. होळकर सरकारांनी मानाची आणि भरपूर पैशांची नोकरी त्यांना देऊ केली. पण नोकरी स्वीकारली असती तर सुखाचं आयुष्य जगता आलं असतं, पण त्यांनी ती नोकरी तरीही नाकारली. आपलं उत्पन्न मर्यादित आहे, पण दुसऱ्याच्या पुढे पैशाकरता कधीही हात पुढे करण्याची पाळी येत नाही आणि ती यापुढे येऊ नये यासाठी तर मी नेहमी काळजी घेतो.
त्याच संदर्भातली ही एक आठवण. ते गेल्यानंतर त्यांच्या सामान सुमानाची व्यवस्था करत असताना त्यांच्या पेटीत गोपाळराव गोखल्यांना एक कागदाची पुरचुंडी सापडली. त्यात काही रुपये होते आणि चिठ्ठी होती. त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं,
माझ्या प्रेतदहनार्थ.
इतकं ते तर्कशुद्ध वागत, प्रॅक्टिकल होते. पुढे ते फर्ग्युसन कॉलेजचे प्रिन्सिपल झाले खरे, पण 3च वर्षात त्यांना मृत्यूनं गाठलं. अवघ्या 39 वर्षांचं आयुष्य त्यांना लाभलं. 17 जून 1895 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यावेळेस त्यांच्या पत्नी यशोदाबाई जेमतेम 28 वर्षांच्या असतील, पण त्यांनी पतीला दिलेलं वचन पाळलं, केशवपन केलं नाही. पुण्यात कोणी नातेवाईक नव्हते म्हणून त्या अकोल्याला गेल्या. तिथे त्यांनी सुईण म्हणून काम केलं. अनेक स्त्रियांची बाळंतपणं केली, विधवांना शिकवायला सुरुवात केली. आगरकरांचं कार्य त्यांनी पुढे चालू ठेवलं. आज आगरकरांचाच आपल्याला विसर पडलेला असतो, तिथे त्यांच्या पत्नीची यशोदाबाईंची आठवण आपल्याला कशी होणार? पण त्यांच्या आठवणी सुदैवानं दत्ता आपटे यांनी संग्रहित केल्या आणि त्यावरचं प्रतिभा रानडे यांचं पुस्तकही प्रसिद्ध झालं आहे. तसंच माळावरची मानिनी ही यशोदाबाईंवरची वैजयंती काळे यांची कादंबरी देखील फार सुंदर आहे, जरूर वाचा. आज आपण स्वतःला सुधारलेलं म्हणवून घेतो, पण या सुधारणांसाठी ज्यांनी आपलं आयुष्य वाहिलं अशा अनेकांपैकी एक अग्रेसर व्यक्तिमत्व गोपाळ गणेश आगरकर यांची ओळख नव्याने करून देण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. लवकरच आम्ही 2 विशेष सूचना आणि विशेष कार्यक्रम घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. त्याची माहिती पुढच्या भागात मिळेलच. असेच वेगवेगळे भाग बघण्यासाठी madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, हिला पसंती द्या, हिचा प्रसार करा आणि हिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचा भाग तुम्हाला लगेच पाहता येईल. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.